अनगरची बिनविरोध निवडणूक झाली आणि त्यानंतर अनेक व्हिडिओ आणि रील्स व्हायरल होत आहेत. त्या वागण्यातून जी दादागिरी आणि हुकुमशाही दिसते ती दुर्दैवी आहे. सत्ता आहे म्हणून भाजपा जर साम नाम दंडभेद नीतीच्या नावाखाली अशा प्रकारे जर निवडणुका लढवत असतील तर ही एक प्रकारे लोकशाहीची हत्या आहे. लोकशाहीमध्ये बिनविरोध निवडणुका या दादागिरी आणि हुकुमशाहीच्या बळावरच जिंकल्या जातात आणि लोकशाहीमध्ये बिनविरोध निवडणूक हा पायंडा अतिशय चुकीचा आहे. गेल्या 40 वर्षात जर या ठिकाणी बिनविरोध निवडणूक होत असेल तर त्याची चौकशी झाली पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेना निवडणूक आयोग, गृह विभागाला मागणी करत आहे की आता जे काही टोपण नावं वापरले जातात ती लोकशाहीमध्ये आणि संविधानात बसत नाहीत. त्या नावाच्या बळावर जर दादागिरी आणि हुकुमशाही करून लोकशाहीला पराजित केलं जात असेल तर याला रोखलं पाहिजे. हे कायद्याचं राज्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं राज्य आहे. 40 वर्षामध्ये हे जे काही इथं घडत चाललंय त्याच्यात लोक भयभीत आहेत का, निवडणूक का होत नाही, याची एक सखोल चौकशी राज्याच्या गृह विभागाने केली पाहिजे, निवडणूक आयोगाने केली पाहिजे. तरच असणारं येणाऱ्या काळात राज्यामध्ये लोकशाही अबाधित राहील. नाहीतर जर अशा पद्धतीने संपूर्ण निवडणूकच जर बिनविरोध व्हायला लागली तर त्या ठिकाणी आश्चर्य व्यक्त केलं जात आहे आणि संशयास्पद सुद्धा भूमिका वाटते. कारण जल्लोषामध्ये जी वागणूक होती ती वागणूक ही दहशत आणि भीती निर्माण करणारी वागणूक आहे. त्याच्यामुळे खरंच गोरगरीब तरुण त्या ठिकाणी बंड करू शकतो का असा प्रश्नसुद्धा या माध्यमातून निर्माण झाला आहे. याची दखल गृह विभागाने घ्यावी, या ठिकाणी निवडणूक आयोगाने घ्यावी.